एका दुसरी सोडली तर सर्व ठिकाणी महाविकास आघाडी किंवा इतर पक्षांचं ज्या विकास आघाडीत आलेल्या आहेत सत्ता आलेली आपल्या म्हणजे भाजपचा पराभव होईल हार्डली एक दोन ठिकाणी एक तासापेक्षा जास्त वेळ मग अशी वे बंद होऊ टेक्निकल प्रॉब्लेम आहे निवडणूक आयोग एक तासाचा वेळ वाढवून देत होतच असतील या गोष्टी सिरियस घ्यायचे विषय आहे मसल पॉवर आणि मनी पॉवरचा वापर जाणं वापर शकतात कारण मनी पॉवरचा प्रचंड वापर जातो आहे फरक पडेल फर आहे फरक पडेल फर त्याचा त्यांच्यावर फरक पडेल आमच्यावर नाही पडेल पालकमंत्री मंत्र्यांची झीलमध्ये जायची का नाही जायची हां त्यांना कोणत्या मूडमध्ये होते तर भाषण करताना त्यांचा विचार काही दिवसात केल त्या दिवशी भाषणातच एकदा आणि हा देश सगळ्या गोष्टी बघतोय ते काय करतात सत्तेचा वापर करून कसं विरोधी पक्षातल्या लोकांना अडचणीत आणण्यास काम केलं जातं पुन्हा कोर्टच निर्णय देते कोर्टच झाकत सरकारला या प्रक्रिया हे लोक करतात म्हणून सांगितलं योग्य वेळेस योग्य उत्तर देऊ आम्ही राज्यात केंद्रात काय बदल व्हायच्या हालचाली चालू आहेत पृथ्वीराज बाबांनी वक्तव्य केलेले काय कसं तुम्हाला सहा महिन्यात काय मोठ्या संपूर्ण अरे एक मिनिट सहा महिन्यात देशामध्ये काय बदल घडतायेत हे दिसून येईल तुम्हाला सगळ्यांना राज्यातही घडणार सगळीकडे घडत जाते काय उद्यापासून नाही नगरपालिका निवडणूक नगरपालिका निकालानंतर काय घडामोडी घडतील का राज्यात पाच सहा महिन्यात होईल काही नगरपालिकांच्या निवडणुका पुरण ढकल त्याचं काय हे होईल काय होणार आहे आता निकालाबाबत आज तारीख आहे निकाल पुढं पुढं जाईल का निकाल उद्या जो होणार आहे मतमोजणी ती एकत्रित सगळं केलं जाईल आता आता त्या ज्या एकोणतीस नगरपालिकांचं मतदान वीसला गेलेलं आहे त्यांची मागणी आहे की एकवीसला सगळ्यांचं एकत्र काउंटिंग घ्या कारण त्यांच्यावर परिणाम नागरिक आणि योग्य आहे एकवीसला काउंटिंग झालं तरी तयार नाही सगळ्यांचं एक संपूर्ण प्रचारात मोहित पाटील कुटुंबियांवर आरोप केले त्यांच्यावर टीका केली दहशत आहे म्हणले ह्याचा काय परिणाम होईल अकोलूसकरांवर माझ्या गावातल्या जनतेला माहीत आहे की आमची दहशत आहे का नाही हे गाव फक्त आमच्या कुटुंबावर प्रेम करताना आमचं कुटुंब सुद्धा या गावावरती तेवढंच प्रेम करतं दहशत असती तर रानघरसारखं झालं असतं लोकशाही मार्गाने मातो मागतो लोकांना घाबरत नाही आहे लोकांना फेस काई काई। करते ते कामं करतो त्याचं मूल्यमापन करणं म्हणजे इलेक्शन आहे आणि घरच्या त्या ताईंना न्याय मिळाला असं वाटतंय मिळाला तर आता पुढच्या यायला का अजून काय काय उद्योग करतायत बघायला लागेल ते सगळं आमचे इथं गावचं प्रेम आमच्यावर आहे ना आमचं गावावर आहे गाव उत्तर देईल मताच्या रूपातून आणि ते दिसून येईल सगळ्यांना थँक्यू धन्यवाद